तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आम्ही आलोय kolhapur मध्ये. आमचे मित्र आहेत हे बघा. आम्ही ट्रिपशी चाललोय गा ग्रामीण भागे. एकच गाडी, आपली मोठी गाडी होती, पण कॉल आल्यामुळे टू व्हीलर काढली. तर आमचे मित्र आहेत, तिथले सर्व मित्र आहेत. हे मध्ये मिस्टर बसलेत आणि पाठीमागे मी. कॉल आलाय गावातूनच, मग आपण चाललोय साप पकडायला. बघूयात या kolhapur मध्ये तिरपण गाव आहे आणि इथे कोणता साप आपल्याला आता भेटतोय. काही प्रजाती जरी सारख्या असल्या तरी रंग वगैरे थोडेसे वेगवेगळे भेटतात. बघूयात कोणता भेटतोय. गाव पण खूप सुंदर आहे, तुम्हाला दाखवते मी. बघा गावाकडची घरं अजूनही कौलाची, खूप अशी सुंदर सुंदर घरं आहेत. किती सुंदर वाटते बघा. मला ते खूप मजा आली इकडे, खूप भारी वाटलं हिरवळ वगैरे पाहून. तर मस्त वातावरण आहे अगदी सकाळचं फ्रेश एकदम. असं सिटीत नाही बघायला भेटत. सिटीत सगळ्या video मध्ये तुम्हाला बिल्डिंग बिल्डिंग दिसतात, आज झाडं दिसतील सुंदर सुंदर. चला जाऊन बघूयात कोणता भेटतोय साप.
एकच किलोमीटर.
हा लक्ष तर दिले घोडा बिडा.
ते लय भारी बघतो ते वाटतं ना.
हा हा कुठे दादा दिसतोय का रे दादा? अरे बापरे, समोरच आहे. काय आजी तुम्हाला दिसला काय साप? तुम्ही पाहिला? बरं बरं बरं.
माणसं काय
अरे बापरे, चांगलाच बसलाय हा वरती चढून.
चांगली साईज.
साईज चांगली आहे. आपल्याकडे पण भेटतो हा साप, पण इकडे रंग जरा वेगळा आहे. काय म्हणताय? हा
माउंटेन आहे.
कोण्या मोबाईल फिशिंग कर की
हा माउंटेन आहे.
मस्त
सांगा ना या सापाचं काय आहे?
त्या पोरग्यापाशी दे की मोबाईल,
साईज, एकदम मस्त आहे.
हो तर मित्रांनो, आपल्याकडे जो तस्कर साप भेटतो ना तोच आहे हा, पण ह्याचा रंग वेगळा आहे.
बारक्यापाशी दे की.
म्हणजे ह्याला माउंटेन ट्रिंकेट स्नेक बोलतात आणि जो आपल्याकडे आहे कॉमन ट्रिंकेट स्नेक बोलतो. तोंड दाखवते मी. हे बघा इथे तोंड आहे. तस्कर साप. थोडासा ना तुम्हाला रंग वगैरे वेगळा वाटेल.
आपला हिरवा असतो आणि हा असा दिसतोय थोडासा लालसर, मातीचा कलर, म्हणजे ह्याचा मुरुमाचा कलर.
हा हा वेगळा लालसर वाटते. हा आणि आपल्याकडे पूर्ण असा हिरवा हिरवा असतो.
पूर्ण हिरवा असतो.
हा हा कसा एवढ्या वरती जाऊन बसला, पण
तो निवांत बसलाय, बास्किंग घेतोय.
जीभ काढतोय,
दिसला कस काय? हो आजी,
हम्म
जीभ जीभ काढतोय बाहेर जीभ.
आला खालून आला.
जीभ काढ. तुम्हाला दिसला कस काय साप?
मी इकडनं अशी घाण ही लुटीतो, देवाच इकडे लुटीतो, तर निम्मा अंग व्हायचं बाहेर आलं.
हा अरे अरे, अचानक बाहेर आला, घाबरले असताल खूप.
हम्म. मग मी जरा हिला हाळी मारल्यावरती आत शिरलं.
हा
म्हणजे तोंड काय जरी बाहेर काढलं नाही तर जरा काढलं तर नाही नाही
घाबरले नाही ना तुम्ही? अरे वा. हे तू घाबरला काय?
घाबरलं नाही. नाही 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 घाबरलं.
हा ब्रेव आहे बाबा. पकडू का? नाही मी पकडू का? मी पकडते साप.
video कर रे.
जड आहे हे तुला. पुढं अडकलं होतं का तो त्याच्यामध्ये थोडासा? नाही अडकलं नव्हता, बसलाच होता.
अडकला.
तिकडून तोंड आला असेल त्याचा.
होय होय.
तोंडाचा भाग आहे ना तिकडे?
बंद केलं कसं मध्ये म्हणून बोलतो.
ही चा ही चालते ती होय, डॉल्बीवाल्यांच्यात ही चालते तसं गावना नाही
हा
मग दोन महिन्यापूर्वी म्हणले, मी जरा म्हटलं लगेच फोन केला तुम्हाला.
नाही का?
तुम्ही करत नाही मला शंका होती. म्हणजे एकदा म्हणलं होतं करत नाही. काय कुठे? हा, हो, बरोबर. बघा हे काय आहे. आजी बघितलं काय? हा, केवढं धाडस आहे तुम्ही बघा.
कलर फक्त वेगळा आहे, बाकी सगळं सेम.
कलर, हो हो, कलर वेगळा आहे, सगळं सेम.
तोंडावरच्या रेषा बिषा सगळ्या सेम आहेत. वरची डिझाईन आणि थोडीशी खालची डिझाईन मध्ये थोडासा नॉर्मल फरक येतो.
हे हे बघा, आडव्या काळ्या पांढऱ्या पट्ट्या, शेपटीकडे दोन लाईन डाव्या आणि उजव्या बाजूनी, सगळं सेम पॅटर्न, सगळे डिझाईन
बघा की हातात धरतेत बघा, ते धाडस केवढं आहे आणि आम्ही तुम्ही लांब पळतोय.
ते हिरवी लाईन येते, ही थोडीशी वेगळी लाईन आहे आपली.
पॅटर्न सगळं सेम. हो, फक्त कलर वेगळा.
बड़े रात में हल्ला करता है आप लोग, बच्चे बहुत हल्ला करते हैं इधर बैठ के.
तर त्याला मी तिकडून सोडलाय आणि तो इकडे वरती आलाय बघा.
नहीं, हाँ, इसीलिए ना.
हो हो, त्याला तिकडं तर शेपटी दिली सोडून, ते झाडावर चढतोय बघा कसा सुंदर पद्धतीने. जास्वंदाचं झाड आहे. हे बघा डिझाईन. तस्कर साप कसा ओळखायचा, ह्या आडव्या पट्ट्या दिसतात का मित्रांनो तुम्हाला काळ्या पांढऱ्या? हे बघा मध्य भागापर्यंत ह्या पट्ट्या असतात आणि इकडे बघितलं तुम्ही शेपटीकडे पट्ट्या नष्ट झाल्यात आणि फक्त एक सिंगल लाईन आहे जी डाव्या आणि उजव्या दोन्ही बाजूनी असते,
अंदर तो उसको देखो.
बाकी सगळं सेम.
हसाय अंगावर रे, हसाय.
बिनविषारी साप आहे, विषारी नाहीये, बिनविषारी आहे,
हा
बिनविषार आहे.
विषारी नाहीये.
नाही, बरं झालं.
तुम्ही पण घेऊ शकता हातात.
अजय घे. ए बाई, नको.
<laughs>
हम्म.
आजीला video मध्ये घ्या भीती आजी.
अरे वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
अरे वा, धाडस केलीस की रे.
तर चला आपण पॅक करून घेऊया त्याला. बाहेर धरले बॅग उघड. बघ,
थोडं गार नसते. फोडलेलं चावणार. म्हणून गार म्हणतात एकदम असते.
चावणार दाबल्यावर, त्रास झाला की चावणार.
नाही नाही, त्याला हात लाव, गार आहे का बघितलं. माणसं म्हणतात ते लय गार असतं, गार असतं.
तिथं गार म्हणजे असं असं टच नाही करत तुम्ही, असं असं करता ना, असं केल्यावर असं केल्यावर फरक आहे.
हा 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 बरोबर. हा.